कधीकधी काय होतं ना, एखादा अगदी साधा वाटणारा कागद खूप मोठी गोष्ट सांगून जातो. आज आपण बरोबर तसंच काहीतरी करणार आहोत. आपण एका विवाह प्रमाणपत्राची गोष्ट उलगडणार आहोत आणि पाहणार आहोत की त्यातून प्रेम, कायदा आणि आपल्या समाजाबद्दल काय काय समजतं.
ठीक आहे, चला तर मग सुरुवात करूया या कागदामागच्या मानवी बाजूने.
आता बघा, लग्न म्हणजे काय? तर दोन व्यक्तींनी एकमेकांना दिलेले एक खाजगी वचन. पण हे प्रमाणपत्र काय करतं? ते याच खाजगी वचनाला एक सार्वजनिक अधिकृत रूप देतं. आणि खरं तर हेच त्याचं सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं काम आहे.
आणि याला हा जो अधिकृतपणा मिळतो ना, तो येतो यातल्या लहान सहान पण अत्यंत महत्त्वाच्या हाताने लिहिलेल्या तपशिलांमधून.
आता प्रश्न पडतो की एकाच लग्नाच्या दोन तारखा कशा काय असू शकतात आणि या दोन्ही तारखांमध्ये जवळजवळ महिन्याभराचं अंतर का बरं असेल? याचं उत्तर तसं खूप सोपं आहे. आपल्याकडे अनेकदा काय होतं की पारंपरिक विवाह सोहळा आणि त्याची सरकारी कार्यालयात होणारी नोंदणी या दोन पूर्णपणे वेगळ्या प्रक्रिया असतात. त्या वेगवेगळ्या दिवशी होतात. त्यामुळे पहिली तारीख आहे सामाजिक सोहळ्याची आणि दुसरी आहे कायदेशीर प्रक्रियेची. बरं, तर ह्या जोडप्याच्या गोष्टीतून आता आपण थोडं पुढे जाऊया आणि त्या व्यवस्थेकडे वळूया जी या कागदाला खरा अधिकार देते, म्हणजेच स्थानिक प्रशासन. आता ग्रामपंचायत म्हणजे काय? तर सोप्या भाषेत सांगायचं तर गावाचा कारभार पाहणारी स्थानिक सरकारी संस्था.
आणि ज्यांनी यावर सही केली आहे ते आहेत ग्रामसेवक. ग्रामसेवक म्हणजे सरकारचे प्रतिनिधी, जे ग्रामपंचायत स्तरावर काम पाहतात. आणि इथे तर त्यांनी विवाह नोंदणी अधिकाऱ्याची भूमिकाही बजावली आहे.
आता या शिक्क्यावर जर अजून बारकाईने पाहिलं तर स्थापना 1964 असं लिहिलेलं दिसतं. हा इतका छोटासा तपशील आहे, पण तो आपल्याला या स्थानिक प्रशासकीय संस्थेच्या इतिहासाची आणि तिच्या कायमस्वरूपी अस्तित्वाची जाणीव करून देतो.
चला, आता आपण स्थानिक पातळीवरून एक पायरी वर जाऊया आणि त्या राज्य पातळीवरच्या कायद्याकडे वळूया, जो ह्या संपूर्ण प्रक्रियेला बंधनकारक ठरवतो.
या प्रमाणपत्रावर अगदी स्पष्टपणे लिहिलेलं आहे की ते महाराष्ट्र विवाह नोंदणी अधिनियम 1998 अंतर्गत जारी करण्यात आलं आहे आणि हेच या दस्तऐवजाच्या कायदेशीर शक्तीचं मूळ आहे.
म्हणजे ह्यातला महत्त्वाचा मुद्दा काय आहे, तर ग्रामपंचायतीने केलेली ही स्थानिक कारवाई असली तरी तिला राज्याच्या कायद्याचा पूर्ण पाठिंबा आहे आणि त्यामुळेच या कागदाला फक्त राज्यातच नाही तर संपूर्ण देशभरात कायदेशीर मान्यता मिळते.
पण ठीक आहे, हे सगळं तर झालं. पण खऱ्या आयुष्यात हा कागद इतका महत्त्वाचा का असतो?
म्हणजे लग्नाची अशी अधिकृत नोंदणी करणं इतकं गरजेचं का आहे?
खरं तर हे प्रमाणपत्र म्हणजे अनेक गोष्टींची एक किल्लीच आहे. हा लग्नाचा कायदेशीर पुरावा आहे. पासपोर्ट काढण्यापासून ते मालमत्तेत वारसा हक्क सांगण्यापर्यंत, सरकारी योजनांचा लाभ घेण्यापासून ते मुलांच्या कायदेशीर हक्कांसाठी सगळीकडे, अगदी सगळीकडे याची गरज लागते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे पती-पत्नी दोघांच्याही हक्कांचं रक्षण करतं.
थोडक्यात सांगायचं झालं तर हे प्रमाणपत्र म्हणजे एक व्यक्ती आणि शासन यांच्यातला एक अत्यंत महत्त्वाचा दुवा आहे. हे फक्त एका नात्याला मान्यता देत नाही, तर त्या नात्यातून मिळणारे कायदेशीर हक्क आणि संरक्षणसुद्धा निश्चित करतं.
जाता जाता एक विचार मनात येतो, जसे हे विवाह प्रमाणपत्र आहे, तसंच आपलं जन्म प्रमाणपत्र, आपलं शिक्षण प्रमाणपत्र किंवा मालमत्तेचे कागदपत्र. आपल्या आयुष्यातले कितीतरी महत्त्वाचे टप्पे अशाच एकेका कागदाच्या तुकड्यावर अवलंबून असतात, नाही का? नक्कीच विचार करण्यासारखी गोष्ट आहे.